लोकसभा निवडणूक आता महिनाभरावर येऊन ठेपलेली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानासाठी जनजागृती झाली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. घंटागाडी आता मतदानाची जनजागृती करणार आहे. ठाणे महापालिकेनं हा अभिनव उपक्रम राबवण्याचं ठरवलंय. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि याच अनुषंगाने निवडणूक आयोगाने दोन वर्षापासून तयारी केलेलं असल्याचं देखील सांगितलेलं आहे. आणि याच संदर्भात आपण ही घंटागाडी पाहतोय, जी घंटागाडी ठाणेकरांच्या घरोघरी जाऊन कचरा उचलण्याचं काम करते आणि याच घंटागाडीच्या माध्यमातून म्हणजे ठाणे शहरातील जवळपास सव्वा दोनशे घंटागाड्यांच्या माध्यमातून मतदारांची जनजागृती होणार आहे. कारण ठाणे शहरातला किंवा ठाणे जिल्ह्यातला एकंदरीतच मतदारांचा आढावा घेतला असता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जेमतेम पन्नास टक्क्यापेक्षा पण कमी मतदारांनी आपली मतं नोंदवली होती. मात्र हीच मत नोंदणी किंवा मतदारांची संख्या वाढवण्यासाठी ठाणे महापालिकेने एक अभिनव उपक्रम केलेला आहे. त्यांनी घंटागाडीच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि घंटागाडीमध्ये अशा प्रकारचे जे साऊंड्स आहेत यांच्या माध्यमातून मतदारांची जनजागृती करण्याचं एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो केलेला आहे. कारण घंटागाडी म्हटलं की ती शहरातल्या विविध भागांमध्ये, गल्लोगल्लींमध्ये मोठ्या गाड्या असतील, छोट्या गाड्या असतील यांच्या माध्यमातून हा संपूर्ण उपक्रम जो आहे तो राबवण्याचा निर्णय जो आहे तो ठाणे महापालिकेने घेतलेला आहे. त्यामुळे आता याच अनुषंगाने येत्या काळामध्ये म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा जो मतदारांचा आकडा आहे किंवा मतदारांची टक्केवारी आहे ती वाढते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.
तर मोठ्या प्रमाणात जनजागृती उपक्रम जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहेत, हाती घेण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या ज्या महापालिकेच्या घंटागाड्या आहेत पूर्ण शहरामध्ये फिरतायत, जवळपास दोनशे पंचवीस घंटागाड्या आहेत, त्या पूर्ण शहरामध्ये विविध भागामध्ये फिरतायत, विविध गल्ल्यांमध्ये फिरतायत. तर या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचू शकतो हा दृष्टिकोन बाळगून आपण घंटागाडीचे जे स्पीकर्स आहेत त्याच्यावर आपण मतदान जनजागृती विषयक आपण उपक्रम हाती घेतला.